विधान परिषदेच्या निवडणुकांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे दोन्ही उमेदवार विजयी झाल्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ठाणे शहर जिल्ह्याच्या वतीनं जल्लोष करण्यात आला. यावेळेला महाराष्ट्र प्रदेश प्रवक्ते ठाणे जिल्हाध्यक्ष आनंद परांजपे, प्रदेश सरचिटणीस तथा अल्पसंख्याक निरीक्षक नजीब मुल्ला, महिला जिल्हाध्यक्षा वनिताताई गोतपगार, युवक जिल्हाध्यक्ष वीरू वाघमारे, अल्पसंख्याक अध्यक्ष हुसेन मणियार, महिला, युवक, विद्यार्थी आणि इतर पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
एकदा महाराष्ट्रातील मागील कित्येक वर्षांपासून संपूर्ण महाराष्ट्राला ज्या पद्धतीने त्यांनी अजितदादांनी सेवा केली, प्रत्येक आमदार हे स्वतःच्या पक्षातले असो का विरोधी पक्षातले असो, त्यांनी महाराष्ट्राच्या विकासासाठी भरघोस मदत, आर्थिक मदत त्यांना दिली, आर्थिक निधी दिला आणि सर्व आमदार हे दादांच्या या त्यांच्या वागण्याला कृतज्ञ असल्याने त्यांनी आज दादांच्या दोन्ही उमेदवाराला मतदान करून आपला विश्वास हा सदैव अजितदादांवर राहील आणि आहे आणि अशाच पद्धतीने अजितदादांसोबत राहू असा एक संदेश महाराष्ट्राला दिला आहे.